भांडूपमध्ये देखील आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे, कारण मुंबईत मुसळधार पाऊस सुरू आहे. पुढचे 3 ते 4 तास जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. या सगळ्यामध्ये आता भांडूप या परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचायला सुरुवात झालेली आहे आणि या साचलेल्या पाण्यामुळे प्रवाशांना मात्र नाहक त्रास सहन करावा लागतो. शनिवारचा दिवस, अनेक जण घराबाहेर पडतायत आणि यात भांडूपमध्ये देखील आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. मुंबईत मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. भांडूपमधली परिस्थिती जाणून घेऊया आपले प्रतिनिधी प्रतीक्षा बनसोडे यांच्याकडनं. प्रतीक्षा, काय अधिकची माहिती मिळतेय? भांडूपमधल्या कोणकोणत्या परिसरात पाणी साचायला सुरुवात झाली आहे?
नक्कीच, मागील 1 ते 1.5 तासापासून भांडूप परिसरात पाणी साचलेलं पाहायला मिळते. मागील 1-1.5 तासापासून पडत असलेल्या पावसामुळे अनेक सखल भागात मुंबईतील पाणी साचलेलं आहे आणि अशीच काही परिस्थिती भांडूप मुलुंडवरतील LBS मार्ग तिथे सुद्धा पाहायला मिळते. तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. जी वाहनं जात आहेत ती वाहनं या पाण्यामुळे त्यांना अडथळा आलेला आहे आणि वाहनं सुद्धा या पाण्यात कुठेतरी अडकलेली पाहायला मिळतात. नागरिक जे आहेत त्यांची चालताना दैना उडते, कारण पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक जी आहे ती सुद्धा धीम्या गतीने सुरू आहे.
सविस्तर माहितीसाठी तर भांडूपमधली ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. भांडूपमधल्या परिसरांमध्ये रस्त्यांवर आता पाणी साचण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि यात भांडूपमध्ये देखील मुसळधार कोसळलेला आहे आणि त्यामुळे विविध परिसरांमध्ये भांडूपमधील रस्त्यांवर आता पाणीच पाणी साचलेलं या दृश्यांमधून आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे प्रवाशांची मात्र गैरसोय होताना दिसते. भांडूपमधील एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. भांडूपमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय.